नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता सावनी ही मुक्ताला म्हणते, फक्त एक रात्र, आजची एक रात्र सई तुझ्याकडे असणार आहे, उद्यापासून माझी सई माझ्याकडे, असं म्हणत आता मुक्ताला त्रास देऊ लागते. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला खूप त्रास होत असतो. तर आता मुक्ता निघून गेल्यानंतर सावनी म्हणू लागते, आता कळेल की आपलं मूल हिरावून घेतल्यानंतर काय त्रास होतो. तर दुसऱ्या दिवशी आता वकिलांना घेऊन सावनी ही कोळींच्या घरी आलेली असते. परंतु तिथे आल्यानंतर सावनीला धक्काच बसतो, कारण ना तिथे मुक्ता असते ना सई. आता सावनी ही सागरला जाब विचारत म्हणू लागते, सागर काय चाललंय हे नक्की, माझी सई कुठे आहे, असं म्हणत ती सागरची कॉलर पकडते आणि सागरला जाब विचारू लागते. तर सागर सावनीला उत्तर देत म्हणतो, सई घरात नाहीये, कारण मुक्ता सईला घेऊन कुठेतरी निघून गेले आहेत. आता हे ऐकल्यानंतर सावनीला धक्काच बसतो. आता सावनीच्या हाती काही सई लागलेली नसते. आता सईसाठी तडफडणारी मुक्ता सईला घेऊन नक्की कुठे निघून गेली असावी? एक आई आपल्या मुलीला वाचवण्यासाठी नक्की काय काय प्रयत्न करत असेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.